जुनी पेन्शनच्या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना शाखा सोलापूर आणि समन्वय समितीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं.
राज्य सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांच्या राज्यस्तरावरील समन्वय समितीच्या सुकाणू समितीमार्फत प्रलंबित मागणीसंदर्भात शासनाकडे अनेक बैठका झाल्या. शासनाकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय न झाल्यानं गुरुवारी 6 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं दुपारी 12 ते 2 या वेळेत धरणं आंदोलन करण्यात आलं. लोकशाही पद्धतीनं केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन प्रलंबित मागण्यांबाबत त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी केली. या मागण्यांबाबत यापुढेही दिरंगाई होत राहिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. जुनी पेन्शन योजना लागू करा, कंत्राटीकरण रद्द करा, कायम नोकर भरती चालू करा, वाहनचालक आणि शिपाई पदांची भरती सुरू करा, विना अट अनुकंपा नोकर भरती सुरू करा, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वारसांना विना अट सेवेत सामावून घ्या, हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
अरे मागतो आमच्या हक्काचं, अरे मागतो आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा.
राज्य सरकारी कर्मचारी संघटना आणि जिल्हा समन्वय समितीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी महसुली विभागाच्या जमदाडे मॅडम, सहकार खात्याचे अजय बचुटे, सिव्हिल हॉस्पिटलचे नितीन कसबे, शासकीय तंत्र विभागाचे विटकर, महसुली विभागाचे रवी नष्टे, जलसंपदा विभागाचे बापू शिंदे, जिल्हा परिषद मराठा सेवा संघाचे अविनाश गोडसे, कुष्ठरोग विभागाचे सोळुंके, जलसंपदा विभागाचे मारेप्पा फंदिलोलू, गृह विभागाचे दीपक पुजारी, महावितरण विभागाचे विलास कोले, जिल्हा परिषद महासंघाचे सचिन मायनाळ, कंत्राटी कर्मचारी संघटनेचे सचिन जाधव, अखिल भारतीय सफाई कर्मचारी संघटनेचे बाली मंडेपू, महानगरपालिका कामगार संघटना कृती समितीचे अशोक जानराव, मागासवर्गीय शिक्षक कर्मचारी संघटनेचे शामराव जवंजाळ, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे डॉक्टर शत्रुघ्न माने, प्राथमिक शिक्षक संघटनेचे सुरेश पवार, तसंच महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम व पाटबंधारे कर्मचारी संघटनेचे माजी राज्य सरचिटणीस अशोक इंदापुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज एवढ्या जवळजवळ लाखो कर्मचाऱ्यांवरती परिणाम होणारा हा जो पेन्शनची योजना आहे, त्या पेन्शनच्या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना विश्वासात न घेता अनेक प्रकारच्या योजना सरकार जाहीर करते. आमची मुळात जुनी पेन्शन योजना लागू करावी मागणी असताना पुन्हा सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा सरकारने निर्णय घेतला. केंद्र सरकार युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करते. खरं तर ही पेन्शनची योजना आम्हाला न परवडणारी आणि आमच्या पेन्शनच्या काठीचा, आमच्या पेन्शनचा आधार काढून घेणारी असल्यामुळं आम्हाला हे मान्य नाही. आम्हाला जुनी पेन्शन योजना पाहिजे आणि जर का तुम्ही सुधारित पेन्शन योजना लागू करणार असाल आणि जुन्या पेन्शनप्रमाणे आम्हाला पेन्शन देणार असाल तर कर्मचाऱ्याकडून जे 10% कॉन्ट्रीब्युशन घेतात त्या रकमेचं काय, या प्रश्नाचं उत्तर आम्हाला सरकार मिळत नाही, सरकारकडून मिळत नाही. जोपर्यंत या प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू.
महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती समन्वय समितीच्या माध्यमातून सरकारकडे आमच्या प्रलंबित मागण्यासंदर्भामध्ये एक महिन्यापूर्वी आम्ही सरकारला नोटीस दिली होती की आमच्या मागण्यासंदर्भात मी वेळ मिळावा आणि चर्चा व्हावी, परंतु सरकारने कोणत्याही प्रकारची आमच्याशी चर्चा न केल्यामुळं आज आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर 2 तासाचं धरणं आंदोलन या ठिकाणी आम्हाला करावं लागतं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या मागण्या आहेत की केंद्राचा PFRDA कायदा रद्द करावा, खाजगीकरण रद्द करावं, सरळ सेवेची पदे भरावीत, वर्ग 4च्या सरळ सेवेची पदे भरावीत, वाहन चालकाची पदे भरावीत, त्याचबरोबर 1981चा चतुर्थश्रेणीचा GR परत अंमलात आणावा. या मागणी संदर्भामध्ये आज आम्ही जवळजवळ 17 मागणी या ठिकाणी आंदोलन करतोय. सरकारने आमच्या मागण्याचा विचार न केल्यास आम्हाला भविष्य काळामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करावं लागणार आहे.
आंदोलनाचं सूत्रसंचालन शंतनू गायकवाड यांनी केलं. आभार प्रदर्शन राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजीव साळुंखे यांनी केलं. आंदोलन यशस्वी करण्यासाठी राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस अमृत कोकाटे, अध्यक्ष राजीव साळुंखे, संघटक किशोर सावळे, उपाध्यक्ष शंतनू गायकवाड, कोषाध्यक्ष नरेश बोनाकृती, कार्याध्यक्ष गजानन गायकवाड, उपाध्यक्ष मंजुनाथ गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख विनायक पाटील, सहसचिव दीपक पुजारी, देवीदास शिंदे आदींनी परिश्रम घेतले.